रामकृष्ण हरी. नमस्कार. विनंती विशेष. झालं इलेक्शन, आता कोणाचं सिलेक्शन, अशी परिस्थिती आहे. आतापर्यंत इलेक्शनमध्ये, इलेक्शनच्या टेन्शनमध्ये, तर आता कोण हो होत आहे सिलेक्शन ह्याच्या टेन्शनमध्ये, अशी चाललेली एकंदर ही चालू आठवड्याभराची एकंदर वस्तुस्थिती. पण हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागला उद्देश मित्रांनो, विषय असा की इलेक्शन चालू असताना अमुक बूथवर पैसे वाटताना पकडलं गेलं किंवा अनेक बूथवर मध्ये ह्या गटाची त्या गटासंग मारामारी, म्हणजे ही जे काय प्रकार घडलं, प्रकाराला सामान्य जनता कारणीभूत का राजकीय क्षेत्रातील कोणी कारणीभूत, हा एक गंभीर प्रश्न आहे.
या
कारण का पैसं वाटतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आपण पाहिला असाल, दोन गटामध्ये झालेले हाणामारी, मग या हाणामाऱ्या कोणाच्या, तुमच्या आमच्या, कुठल्या राजकीय पार्ट्यांच्या किंवा रा- राजकारणी लोकांच्या नाहीत. ह्या हाणामाऱ्या कोणाच्या, तुमच्या माझ्या, बरोबर आहे. मग याच्या पाठीमागं थोडंसं मंथन करण्यासारखी गोष्ट अशी आहे की इलेक्शन इलेक्शनच्या ठिकाणी मग हे व्हायरल झालेले व्हिडिओची वस्तुस्थिती काय आहे, कशी आहे, त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. परंतु वाटप म्हणा किंवा दोन गटामधल्या मारामाऱ्या म्हणा, ही कोणासाठी मारामाऱ्या किंवा कशासाठी मारामाऱ्या, बरं मारामाऱ्या कुण्या केल्या, भांडणं किंवा ही एकामेकावर लाठी हल्ला वगैरे वगैरे वगैरे, हे कोण कोणासाठी, आपल्याच माणसावर आपण केलेलं हा एक अन्याय आहे.
पैसो.
मग हा आपण एकमेकावर अन्याय कोणासाठी करतोय ही वस्तुस्थिती पडताळणं फार गरजेचं आहे. आणि जर वस्तुस्थिती पाहिली ना काय की ही पैसं वाटतानाचं व्हिडिओ व्हायरल किंवा मारामाऱ्याचं व्हिडिओ व्हायरल, मग पैसं कशासाठी, म्हणजे मतदानासाठी पैसं वाटप, मग ह्याचा अर्थ असा आहे की इज्जत इमानदारीला आपण उघडाउघड इकलं, तिचा सौदा केला, कोणाचा, इज्जतीचा आणि इमानदारी. पहिलं जर गेलं तर आतापर्यंत देशासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, रक्त सांडलं जे देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, जर आज ही जर वरून खाली पाहत असतील तर त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल, किंवा ज्या साधू संतांनी मज अवतार घेतला, म्हणजे ज्या संत साधू संतांनी मानवजातीच्या उद्धाराकरता जन्म घेतला आणि अखंड मानवजातीला उपदेशपर उपदेश करून आपलं म्हणजे केलं कोणासाठी? मानवासाठी मान मार्गदर्शन केलं. मग यातून बोध काय घेतला ही वस्तुस्थिती पडताळणं गरजेचं आहे ना, की जर आज माणूसच माणसाचा शत्रू बनला किंवा माणूसच माणसाचा वैरी बनला, कशासाठी? तर ती तुम्ही जाणून घ्या कशासाठी वैरी बनला. मग आपणच आपल्या माणसाचा वैरी किंवा आपण आपल्या माणसावर का हल्लं करायचं, आपणच आपल्या माणसाशी का भांडत, ते पडताळणं गरजेचं आहे ना. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या म्हणजेच काय की पैसे वाटपान वाट पैसे घेताना किंवा एकामेकामध्ये दोन गटातल्या हाणामाऱ्या, हे जर सगळ्या वस्तुस्थिती पाहिली तर ही लोकशाहीचे उघड उघड हत्या केल्याप्रमाणे आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागला उद्देश एकच आहे की जोपर्यंत आपण आपल्या माणसाबद्दल प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा, माणुसकी दाखवत नाही तोपर्यंत याच्यामध्ये परिवर्तन होणं फार अवघड आहे. आणि म्हणून इलेक्शन ही एक क्षणिक गोष्ट आहे, परंतु आपण एकामेकाचं वैरी होणं ही अतिशय अवघड परिस्थिती आहे. मग हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागला उद्देश एकच आहे की दोस्तांनो, आपण एकामेकाशी दोस्ती तोडू नका, प्रेमानं, सहानुभूतीनं, जिव्हाळ्यानं वागा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
व्हिडिओ आपणाला कसा वाटला किंवा जे मी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं ती आपणाला कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे कळवा किंवा Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.